एका गावामध्ये एक साधू राहत होते. ते दिवसभर जय श्रीराम जय श्रीराम नावाचा जप करत असत. सकाळ संध्याकाळ टाळ वाजवत भजन कीर्तन करत असत. त्यांच्या झोपडीच्या शेजारी एक माणूस राहत होता. तो अगदीच नास्तिक होता. तो माणूस त्या साधूमुळे खूप वैतागून गेला होता. एक दिवस तो रागाने त्या साधूच्या झोपडीमध्ये गेला आणि म्हणाला, तू रात्रंदिवस जय श्रीराम जय श्रीराम नावाचा काय हा रट लावला आहेस? तुला दुसरं काही कामधंदा नाही का? आम्हाला तर काम करावं लागतं. तुझ्या ह्या टाळांच्या आवाजानं माझी झोप व्यवस्थित होत नाही, त्यामुळे दिवसा माझे काम व्यवस्थितपणे होत नाही. तो माणूस खूपच वैतागून बोलत होता. तेव्हा साधू शांतपणे म्हणाले, तू पण माझ्याबरोबर जय श्रीराम जय श्रीराम नावाचा जप करून बघ. तुला माहीत होईल श्रीराम नावात किती आनंद आहे. तुझ्या मनाला देखील खूप सुख, समाधान आणि आनंद लाभेल. सर्व दुःखांमधून तुझी मुक्ती होईल. तो माणूस मात्र तिरस्काराने म्हणाला, जर मी तुझ्यासारखा जय श्रीराम जय श्रीराम जपत बसलो तर तुझा श्रीराम मला दोन वेळचं जेवण देईल काय? तेव्हा साधू म्हणाले, मी तर श्रीरामांच्या नावातच विलीन झालो आहे. मला तर श्रीरामांच्या कृपेनं प्रत्येक दिवशी भोजन मिळतं. तू पण जय श्रीराम जय श्रीरामचा जप करून बघ. मला माझ्या देवावरती विश्वास आहे, तुला पण भोजन नक्की मिळेल. तो माणूस साधूला आव्हान देतो, मी तुझ्याबरोबर आज जय श्रीराम जय श्रीरामचा जप करतो. जर तुझ्या श्रीरामानं आज मला भोजन दिलं तर मी माझं सगळं आयुष्य जय श्रीराम जय श्रीराम नावात आणि भजन कीर्तनात घालवेन. पण जर का आज मला भोजन नाही मिळालं तर तू तुझं हे भजन कीर्तन आणि टाळ वाजवणं बंद करायचं. त्याचे हे बोलणे ऐकून साधू म्हणाले, मी तर कोणत्याही फळाची अपेक्षा न करता प्रभूची भक्ती करतो, तरी पण मला तुझं हे आव्हान मान्य आहे. काही वेळानंतर तो माणूस साधूबरोबर बसून जय श्रीराम जय श्रीराम असा जप करू लागला. मनामध्ये त्याने संकल्प केला की काहीही होऊ दे, पण मी आज भोजनच करणार नाही. मग बघतो याचा जय श्रीराम मला कसं भोजन करायला भाग पाडतो.
रामनामाचा जप केल्यानंतर तो माणूस विचार करतो की मी जर घरी गेलो तर माझी बायको आणि आई मला जेवायला देतील, मग मला जेवण करावे लागेल, पण मला साधूला हरवायचं आहे. मग तो घरी न जाता गावाशेजारी असलेल्या एका डोंगरावर जातो. डोंगरावरील एका झाडावरती चढून बसतो आणि विचार करतो, मी पूर्ण दिवस या झाडावरनं खाली उतरणारच नाही आणि अन्नाचा एक कण पण खाणार नाही. अशा प्रकारे मी साधूला हरवेल आणि त्या साधूचं टाळ भजन करणं बंद होईल. काही वेळानंतर त्या डोंगराजवळून एक व्यापाऱ्यांचा घोळका जात असतो. त्यांना भूक लागली होती, म्हणून त्यांच्यातील एक व्यापारी म्हणतो, चालून चालून सर्वांना भूक लागली आहे, त्यामुळे इथे आपण जेवण तयार करू. जेवण करूनच आपण पुढे जाऊया. जेवण तयार झालं. सर्वजण जेवण करणारच होते. तेवढ्यात त्यांना मागून आलेल्या एका माणसानं सांगितलं की पाठीमागून काही चोर येत आहेत. मग त्यांच्यातील जो वृद्ध व्यापारी होता तो म्हणाला, आपल्याला इथून निघायला हवं, नाहीतर चोर आपलं सगळं सामान लुटून नेतील. ते सर्व व्यापारी जेवण न करता तिथेच ते सर्व जेवण सोडून निघून जातात. तो माणूस झाडावरती बसून सगळं बघत होता. काही वेळानंतर त्या झाडाखाली चोर येतात. जेवण पाहून चोर म्हणतात, जेवणाचा सुगंध तर खूप छान येतोय, पण हे जेवण कुणी बनवलं आणि बनवल्यानंतर खाल्लं का नाही? ही कोणाची चाल तर नाही ना आपल्याला फसवण्यासाठी? त्याचवेळी त्या चोरांची नजर झाडावरती बसलेल्या त्या माणसावर पडते. ते त्या माणसाला खाली बोलावतात आणि त्याला विचारतात, आम्हाला मारण्यासाठी हे जेवण तू बनवले आहेस? तो बिचारा हात जोडून गयावया करत म्हणतो, मी हे जेवण बनवलेलं नाही आणि याच्यामध्ये विष पण नाही. हे जेवण तर व्यापाऱ्यांनी बनवलं आहे. तुम्ही आलेली बातमी ऐकून ते पळून गेले. पण चोरांच्या समोर त्याचं काहीही चाललं नाही. तो खोटे बोलत आहे असे चोरांना वाटले. त्यातला एक चोर त्याला म्हणाला, आता तू हे जेवण खाऊन दाखव, कारण आम्हाला वाटतंय की तू हे जेवण बनवलं आहे आणि याच्यामध्ये विष घातलं आहे. आता तुलाच पहिल्यांदा हे जेवण खायला हवं.
तो माणूस त्यांच्या खूप विनवण्या करतो की मी हे जेवण खाऊ शकत नाही, मी हे जेवण खाणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी हे जेवण जेवणार नाही. चोरांच्या मनातील शंका अजूनच घट्ट होते. चोर त्याच्या गळ्याला चाकू लावतात आणि म्हणतात, तुला हे जेवण खावंच लागणार, नाहीतर तुझा गळा आम्ही या चाकूने कापू. त्या माणसाकडे आता कोणताच पर्याय उरत नाही. नाईलाजास्तव त्याला ते सर्व जेवण खाऊन दाखवावे लागते. तो जेवण करत करत त्या साधूला आठवतो आणि त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागतं. साधू म्हणाला होता की माझा विश्वास आहे, श्रीराम नामाचा जप तू केलास तर तुला श्रीराम भोजन नक्कीच देतील. त्याचे जेवण झाल्यावरती चोर त्याला सोडून देतात. आता त्याला विश्वास बसतो की व्यापारी आणि चोरांना रामानेच पाठवले आहे. तो माणूस तिथून निघून तसाच सरळ साधूच्या झोपडीमध्ये जातो. त्याच्या पायावरती डोकं ठेवून त्याला नमस्कार करतो आणि झालेली सर्व हकीकत सांगतो. आता मात्र त्या साधूपेक्षाही तो श्रीरामांच्या नामात अधिक लीन होतो. त्यानं आपलं सगळं आयुष्य श्रीरामांच्या भक्तीत अर्पण केलं. जय जय श्रीराम. अशाच माणसाच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या संधी येत असतात की ज्यामुळे तो आपल्या जीवनाचं सोनं करू शकतो. पण तो त्या संधीला न ओळखता त्या संधीला तो मातीमोल बनवतो. म्हणून आपल्या जीवनात आलेल्या संधीला ओळखायला शिका. कोणत्या गोष्टीमुळे तुमच्या जीवनाचा कायापालट होईल हे सांगता येत नाही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुम्ही माझी कथा ऐकलीत म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.